नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. निंभोरा बुद्रुक जिल्हा परिषद उर्दू शाळा व चौधरी हायस्कूल येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. रावेर तालुक्यातील निंभोरा बुद्रुक येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायतीचे सेवानिवृत्त कर्मचारी नथ्थू गोराडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद उर्दू शाळा व चौधरी हायस्कूल येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकुशलतेवर आधारित गाण्यांवर नृत्य सादर केले. या प्रसंगी निंभोरा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष दिगंबर चौधरी, सरपंच निर्मला कोळी, उपसरपंच रंजना पाटील यांच्यासह सर्व सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र या कार्यक्रमाला निंभोरा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक उपस्थित नसल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. प्रतिनिधी शरद तायडे, निंभोरा बुद्रुक.